हाय गाईज, तर आज मी बनवणार आहे पास्ता. पण आजचा पास्ता हा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तुमची मुलं जर भाज्या खात नसतील तर ही रेसिपी तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात प्रथम मी पास्ता घेतलेला आहे. हा पास्ता गव्हापासून बनलेला आहे. मी माझ्या बाळासाठी कोणता पास्ता वापरते याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यानंतर आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये पास्ता घालायचा आणि अर्धा चमचा मीठ घालायचा. दुसरीकडे एक पॅन गरम करायला ठेवायचा आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या घाला. मी इथे शिमला मिर्च आणि गाजर घेतलेला आहे. तुम्ही या भाज्या मोठ्या मोठ्या चिरून घेऊ शकता, कारण याची आपण पेस्ट बनवणार आहोत. त्यानंतर एक टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. मलाही आयांसारखी सवय लागली टोमॅटो खाण्याची. भाज्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. भाज्या थोड्याशा सॉफ्ट झाल्यानंतर त्यामध्ये चिरलेलं टोमॅटो घाला. भाज्या व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या काढून घ्या. आता आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. अशा पद्धतीने मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पुन्हा त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालूयात. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2-3 पाकळ्या चिरलेला लसूण घालायचा. दुसरीकडे तुम्ही पाहू शकता आपला पास्ता शिजलेला आहे. आता गॅस बंद करूयात. लसूण थोडासा गोल्डन झाल्यानंतर त्यामध्ये आपण केलेली पेस्ट घालायची आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी मिरपूड घालायची. तुमच्या बाळाच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये लाल तिखटही घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आपण पास्ता शिजवतानाही त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ हे जपून घाला. आणि जर तुमच्याकडे अशा पद्धतीने ओरेगॅनोचं पॅकेट असेल तर ते तुम्ही यामध्ये घालू शकता. याने खूप छान टेस्ट येते.
हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आणि फ्राय करून घ्यायचं. ही पेस्ट शिजवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण शिजवलेला पास्ता घालूयात. पास्ता घालताना त्यातील पाणीही आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि या पाण्यामध्ये पास्ता काही वेळ शिजू द्या. 5 मिनटं शिजू दिल्यानंतर आपला पास्ता अशा पद्धतीने दिसायला लागेल. आता तो खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग सर्व करूयात. वाव, पास्ता खूप छान दिसतोय. तर आपण टेस्ट करून बघूयात की कसा झालाय. मस्त पास्ता खूप छान झालेला आहे आणि आता आयांशला देऊन पाहूयात की त्याची रिॲक्शन काय आहे. आयांशलाही पास्ता खूप जास्त आवडलेला आहे. त्याची सुरुवातीची रिॲक्शन रेकॉर्ड करता नाही आली, कारण माझ्या फोनचं स्टोरेज फुल झालेलं होतं, त्यामुळे हा नंतरचा व्हिडिओ आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बाय.